रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. साध्या गव्हाची घे ग लाठी, त्याची पोळी कर ग मोठी. साध्या गव्हाची घे ग लाठी, त्याची पोळी कर ग मोठी. नाही रडत गुळासाठी, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. साध्या गव्हाचा घे ग उंडा, त्याचा भाजून दे ग मांडा. साध्या गव्हाचा घे ग उंडा, त्याचा भाजून दे ग मांडा. गाई गेल्या पुढल्या धुंडा, गाई गेल्या पुढल्या धुंडा. मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. आई मी तुझा एकुलता एक, गाई ओळीतो 9 लाख. आई मी तुझा एकुलता एक, गाई ओळीतो 9 लाख. गाई ओळून झिजले नख, गाई ओळून झिजले नख. मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. नामा विनवी केशवाशी, गाई राखीत वणाशी. नामा विनवी केशवाशी, गाई राखीत वणाशी. जाऊन सांगा यशोदेशी, जाऊन सांगा यशोदेशी. मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल.